श्री स्वामी नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात अशी जागृत मुद्रा सांगणार आहे. ही मुद्रा जर का तुम्ही करायला चालू करता आणि ह्या मुद्रेची प्रॅक्टिस करताय तर बऱ्याच अशा गोष्टी ज्या तुमच्या जीवनात तुम्हाला मिळवायच्या आहेत, ज्या जीवनामध्ये तुम्हाला तुमच्या आत्मविश्वासने आणि तुमच्या will पॉवरने मिळवायच्या आहेत, त्या तुम्ही नक्कीच मिळवाल. मित्रांनो, will power strong करण्याकरता, आत्मविश्वास वाढण्याकरता कोणत्याही व्यक्तीसमोर तुमचा आत्मविश्वास जर का बोलताना कमी होतोय, एखादा सिनियर व्यक्ती असेल, MD असतील किंवा डायरेक्टर्स असतील, कोणासोबत तुम्ही बोलताय तर कॉन्फिडेंटली तुम्ही बोलू शकता. ही एक मुद्रा तुम्हाला सर्वात पहिले करायची आहे. ही रोज तुम्ही सकाळ सकाळी मुद्रा कराल किंवा कुठलाही महत्त्वाचा इंटरव्ह्यू आहे, परीक्षा आहे, एक्झामला जाता आहे, मनामध्ये भीती वाटते, काय होईल हा विचार मनामध्ये नेहमी येतोय, तर ही एक मुद्रा तुम्ही नक्कीच करा आणि त्यासोबत तारक मंत्र हा नेहमी म्हणत जा, जप करत जा. ओम रामदूताय नमः हा देखील मंत्र जाप करू शकता. मित्रांनो, ही एक मुद्रा तुम्हाला मी सांगतो. दोन्ही हात एकमेकांना अशा प्रकारे जोडायचे आहेत आणि हे गुरुचं बोट, इंडेक्स फिंगर एकत्र करून डोळे बंद करून जप करायचा आहे. तुम्हाला 1 मिनिटातच याचा फरक जाणवेल.